हॅलो, ज्योती व्लॉग्समध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आपण पोचलो आहोत पवित्र दत्तक्षेत्र औदुंबर, जिथे दत्त महाराजांनी 3 महिने वास्तव्य केलं, तेच पवित्र औदुंबर. मंदिराकडे जाताना वाटेत लागतात पूजा साहित्याची छोटी दुकाने. इथे नारळ, हार, अगरबत्त्या आणि इतर साहित्य सहज मिळतं.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा.
थोडंच पुढे गेल्यावर आपल्याला दिसते पवित्र कृष्णा नदी. या घाटावर अनेक भाविक अंघोळ करून पवित्रतेची अनुभूती घेतात. नदीचा शांत प्रवाह मनालाही शांती देतो. मंदिराच्या प्रवेशद्वारात शिरताच वातावरण भक्तिमय होतं. मंदिरात श्री दत्तात्रय महाराजांची त्रिमूर्ती रूपातील मूर्ती दर्शनात असून भाविक भक्तिभावाने नतमस्तक होतात. महाराज या पवित्र भूमीत संपूर्ण 3 महिने वास्तव्य केलं होतं, त्यामुळे या जागेचं महत्त्व अजून वाढलेले आहे. महाराजांनी 3 महिने या स्थानात वास्तव्य केल्यामुळे त्यांच्या पादुकांना विमल पादुका असे संबोधले जाते. अनेक भाविक तिथे बसून गुरुचरित्राचे पारायण अथवा ध्यानधारणा करतात, नवस बोलतात आणि मन शांती अनुभवतात.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
मंदिर परिसरात इतरही देवता आहेत.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. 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 दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
दर्शनानंतर मिळतो अन्नछत्राचा गरमागरम प्रसाद, जो अगदी प्रेम आणि भक्तीने दिला जातो.
दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा
औदुंबर हे स्थान म्हणजे भक्ती, शांती आणि गुरुकृपेचे केंद्र आहे. इथे एकदा येऊन अनुभव घ्या. श्री दत्त महाराजांच्या पावन चरणांनी या भूमीवर दिलेली ऊर्जा आपल्यालाही लाभेल.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. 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 दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.